नमस्कार मंडळी, Shweta's Kitchen Kattaमध्ये मी आज घेऊन आलेली आहे स्वादिष्ट अशी उपवासाची रेसिपी म्हणजेच उपवासाचे मेदुवडे. झटपट तयार होणारे आणि स्वादिष्ट असे कुरकुरीत उपवासाचे मेदुवडे खूप छान लागतात. रेसिपी फार सोपी आहे, तुम्ही इथे बघू शकता मेदुवडा खूप छान झालेला आहे आणि अगदी तुकडा तोडल्यानंतर देखील आतमधून स्पॉन्जी झालेला आहे. उपवासाच्या चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करू शकता. संपूर्ण रेसिपी नक्की पहा. सर्वप्रथम वडे बनवण्यासाठी मी इथे घेतले एक कप भगर, वन फोर्थ कप साबुदाणा. आता ह्याला मिक्सरमध्ये छान बारीक फिरवून आपल्याला याचे पीठ बनवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये एक उकडलेला बटाटा छान किसून घ्यायचा आहे. हा उपवासाचा बनलेला नाश्ता फारच टेस्टी लागतो, नक्की करून बघा तुम्ही, कारण यामध्ये वरई असल्यामुळे शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे आणि लहान मुलांना देखील तुम्ही नाश्ता म्हणून कधीही उपवास नसला तरीही करून देऊ शकता. इथे मी संपूर्ण बटाटा किसून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक टीस्पून हिरवी मिरची बारीक केलेली, एक टीस्पून जिरे, सेंधव मीठ चवीनुसार, उपवासाचं मीठ म्हणजे सेंधव मीठ वापरले मी इथे, आणि छानपैकी संपूर्ण मिश्रण अगदी पिठात एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजेच मीठ, जिरे, मिरची याची संपूर्ण चव पिठाला छान लागली पाहिजे. आणि मग आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून एक पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः हे पीठ मळताना असं मळायचं आहे की गोल गोळा तयार होऊ शकेल हातावरती, कारण आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत. तर असं घट्टसर एक छान पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी आवश्यकतेनुसार थोडं थोडेच ॲड करा, तुमच्या पिठाची कन्सिस्टन्सी बघता. इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण पीठ छानपणे एकजीव झालेला आहे आणि असा एक घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता हे तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करणार आहोत. अंदाजे थोडंफारच तेल घ्यायचं कारण की याचे वडे एवढ्या तेलात तळून होतात. आता मी इथे वडे तयार करून घेते. पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे गोल पोर्शनमध्ये आणि त्याला हातावरती छान गोल वळवून घ्यायचा आहे आणि तुमच्या अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये एक छान होल करून घ्यायचा आहे आपल्याला, अशा पद्धतीने, जसा मेदूवडा असतो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. मी आणखीन एक करून दाखवते तुम्हाला. असा गोल वळून घ्यायचा आहे छान आणि तुमच्या अंगठ्याच्या साहाय्याने, कुठल्याही बोटाने पण अंगठ्याने छान होतं, या पद्धतीने असा वडा तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्वच वडे तयार करून घेऊयात. तोवर आपलं तेलही गरम होतंय. तुम्ही इथे बघू शकता मी तीन वडे तयार केलेले आहेत. या पद्धतीने आपले संपूर्ण वडे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला छान तळायला घेऊयात. आपलं तेल गरम झालेलं आहे. एक छोटासा गोळा टाकून बघितलाय, तो वर आलाय. आता आपण साधारणतः मध्यम आचेवरती छानपैकी दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत वडे.
सुरुवातीला वड्यांना अगदीच लगेच चमचा नाही लावायचा, कुठल्याही तळणामध्ये लगेच चमचा नाही इन्सर्ट करायचा. थोडंसं छान टेक्स्चर आलं त्याला चांगलं की मग चमच्याने फिरवायचं. आपल्याला संपूर्ण दोन्ही साईड साईडने वडे अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही, हा उपवासाचा मेदू वडा खूप छान लागतो. या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा. बघा, एक साधारणतः थोडा थोडा गोल्डन कलर येतोय. कुठलंही तळण तळताना पेशन्स हवेत. अगदी घाईघाईत तळायला गेलात तर ते आतमधून छान तळल्या जात नाही. इथे सोनेरी रंग आलाय. आता मी प्लेटवरती हे वडे काढून घेते. अशाच पद्धतीने उर्वरित वडे देखील आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. याला देखील छान तळून घेऊयात. आपले वडे तळून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपले वडे तयार झालेले आहेत. आता या वड्यासोबत लागणारी चटणी करूयात उपवासाची. इथे मी वन फोर्थ कप ओले खोबरे घेतलेले आहे, वन फोर्थ कप भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, तीन ते चार तुकडे केलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि वन फोर्थ कप दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे चवीनुसार सेंधव मीठ म्हणजेच एक टीस्पून घेतलेलं आहे मी आणि तितकेच पाणी म्हणजे वन फोर्थ कप पाणी, सेम प्रमाण आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता याला मिक्सरमध्ये फिरवून छान याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे आपली चटणी तयार होईल उपवासाची. तुम्ही आवडत असेल, तुमच्याकडे चालत असेल उपवासाला तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर घेऊ शकता, आलंही टाकू शकता. मी खात नाही त्यामुळे मी ते टाकलेले नाही आहे. आता थोडंसं तेल गरम करून आपल्याला त्यामध्ये एक टीस्पून जिऱ्याची फोडणी, गरम गरम फोडणी ह्या चटणीवरती घालायची आहे, म्हणजे चटणीचा कच्चेपणा पण निघून जातो आणि एक छान अशी स्मूथ टेस्ट येते चटणीला. छान असं चमच्याने व्यवस्थित फोडणी मिक्स करून घेऊयात संपूर्ण चटणीमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी आता आपण छान वड्यांसोबत सर्व करूयात. असेच कुरकुरीत बनलेले झटपट तयार होणारे स्वादिष्ट असे उपवासाचे मेदूवडे तयार झालेले आहेत. मग वाट कशाची बघताय? तुमच्या घरच्यांसाठी नक्की हे वडे तयार करून बघा. आणि तुम्हालाही उपवासाची झटपट होणारी रेसिपी आवडल्यास Shweta's Kitchen Kattaला like, share आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.